नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी Sarika Pawale स्वागत करते आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक नवीन टॉपिक. टॉपिकचं नाव आहे SWP plan बद्दल. ठीक आहे, कोणाला SWP बद्दल माहिती आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका आणि ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी हा खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, डिटेल बघणार आहोत. ठीक आहे, सो सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्या अगोदर आपलं नवीन आर्थिक वर्ष चालू होत आहे, सो त्यासाठी सुद्धा सगळ्यांना शुभेच्छा. आर्थिक वर्ष 2024 ते 25 आर्थिक वर्ष सगळ्यांना चांगलं जावो. ठीक आहे, सो आजच्या व्हिडिओच्या टॉपिक कडे जाऊया आपण. SWP काय आहे, कशी करायची असते, कसा फायदा होतो, या सगळ्या गोष्टी डिस्कस करू. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो याच्यामध्ये तुम्ही जर समजा आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल ग्रुप, तर जॉईन करा, म्हणजे तुम्हाला याच्यावर नवीन नवीन माहिती भेटेल, प्लस काही अपडेट सुद्धा, स्टॉकचे अपडेट, सगळ्या गोष्टी इथे भेटतील. बऱ्याच जणांनी क्लास बद्दल सुद्धा एन्क्वायरी केली होती, सो क्लास बद्दल सुद्धा डिटेल, शेअर मार्केट क्लास बद्दलची डिटेल या ग्रुपला भेटेल. ठीक आहे, सो ग्रुप जॉईन करा, मग तुम्हाला सगळी डिटेल इथे भेटून जाईल. सो SWP plan काय आहे पाहूया आपण. SWP म्हणजेच काय? Systematic withdrawal plan. आपण आतापर्यंत बघितलेलं आहे ते म्हणजे SIP. SIP म्हणजे काय तर सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, ज्याच्यात आपण काय करतो, सिस्टमॅटिकपणे व्यवस्थितपणे गुंतवणूक करत असतो, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये त्याचे चांगले रिटर्न भेटतील आणि आपल्या पैशामध्ये वाढ होईल, म्हणून आपण SIP करतो म्युच्युअल फंड मध्ये, राईट. पण SWP म्हणजे काय तर सिस्टमॅटिक विड्रॉलचा प्लॅन, की समजा आपण एखाद्या जागी आपल्याला गुंतवणूक करायची आहे आणि त्याला मंथली म्हणा वीकली म्हणा कसं विड्रॉल करायचं, या गोष्टी याच्यामध्ये असतात. सो SIP बद्दल आपल्याला माहिती आहे, तुम्हाला माहित नसेल तर आपल्या चॅनलवर आपण SIP चे व्हिडिओ बरेच टाकलेले आहेत, ठीक आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. सो SWP plan मध्ये आपण जर याच्यात बघितलं आता कसा असतो, नॉर्मली आपण जेव्हा इन्व्हेस्टमेंट करत असतो SIP म्हणा, समजा आता आपण समजा स्मॉल कॅप मध्ये मंथली 10,000 इन्व्हेस्टमेंट केले आणि आपण समजा मागच्या 2-3 वर्षापासून करतोय आणि जर समजा आपले 3-4 लाख जमले असतील त्याच्यामध्ये, ठीक आहे, तर त्या 4 लाखाला आपल्याला काय करायचंय, आता विड्रॉल करायचंय. आपण केलेल्या SIP ला SWP करू शकतो, की समजा माझे 4 लाख जमलेत आणि मला आता त्याच्यातून पैसे काढायचे, तर आपण मंथली काय करू शकतो, समजा मला 20,000ची गरज आहे जेणेकरून आपला खर्च जाईल, राईट. सो आपण मंथली 20,000 काय करू शकतो, त्या 4 लाखाचे काढू शकतो. आता 20,000 काढले पण बाकीच्या अमाऊंटवर जे 3,80,000 अमाऊंट असते याच्यावर आपल्याला काय भेटेल, व्याज भेटेल, जे रिटर्न आपल्याला भेटतील.
12% म्हणा, 15% म्हणा, ते आपल्याला भेटतील. आणि 20,000 आपण काय केले, विड्रॉल केले. असंच महिन्याला 20,000 आपण लावले, आपली जोपर्यंत अमाऊंट जी इन्व्हेस्टेड आहे आणि इंटरेस्ट मिळून जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपला SWP आपण चालू ठेवू शकतो, राईट, चालू असेल. सो या प्रकारे आपण केलेल्या SIP ला SWP मध्ये कन्वर्ट करू शकतो. आता दुसरी गोष्ट, समजा आपली SIP नाहीये तर आपण कसं करायचं, आपण काय करू शकतो, लमसम मध्ये समजा मी एकदाच 5 लाख अमाऊंट इन्व्हेस्ट केली, ठीक आहे, जसं आपण एका जागी फिक्स्ड डिपॉझिट मध्ये टाकतो, सेव्हिंग मध्ये टाकतो, पण तिथलं इंटरेस्ट कमी असतं. म्युच्युअल फंड मध्ये नॉर्मली बघितलं तर 12 ते 15% आतापर्यंत काय केलेलं आहे, रिटर्न भेटलेलं आहे. सो यामध्ये आपण जर 15% धरलं, ठीक आहे, कमीत कमी, आणि नॉर्मल आपण याच्यामध्ये एक्सपेक्ट करू शकतो म्युच्युअल फंड मध्ये, राईट. सो यानुसार आपण इथे SWP चं कॅल्क्युलेटर पाहूया, जे आपण ग्रो मध्ये पाहू शकता, आपण ज्याच्यात SIP त्याच्यात पण करू शकता. सो ग्रो मध्ये जे आहे SWP इथे कॅल्क्युलेटर आपण डायरेक्टली तुम्ही पण नंतर व्हिडिओ संपल्यानंतर पण चेक करा. ओके, याच्यात समजा आपण इथे एक्झाम्पल घेतलं की आपण समजा आता आपल्याकडे 10 लाख रुपये आहेत आणि हे मोस्टली कोणासाठी जास्त बेनिफिट आहे, तर ज्यांचं रिटायरमेंट जवळ आहे किंवा रिटायरमेंट आपलं रिटायरमेंट आहे तर तेव्हा पण जास्त उपयोगी होईल याचा. आणि आपल्याकडे समजा फंड ठेवू नये, त्याला कसा वापर करायचा, तर याच्यात पण आपण सेफ मध्ये विदाऊट एनी मार्केटचा कोणताही जास्त रिस्क नसताना आपण याला करू शकतो, राईट. सो 10 लाख आपण इथे इन्व्हेस्टमेंट एकदाच टाकलेली आहे. आता या 10 लाखाला काय करायचंय, महिन्याला आपल्याला 20,000 25,000 जेवढे लागतील त्यानुसार आपण काढू शकता, ठीक आहे. सो समजा आता टोटल इन्व्हेस्टमेंट 10 लाख केली, विड्रॉल किती करायचंय, समजा मला 20,000 विड्रॉल करायचंय, समजा आपल्याला 30,000 करायचंय, 30,000 करू शकता, 10,000 करायचं असेल तर इथे 10,000 करू शकता, ठीक आहे. एक्सपेक्टेड रिटर्न आपण वर्षाला 15% एक्सपेक्ट करूया. 15% हे नॉर्मली कोणत्याही आपण याच्यात जर बघितलं म्युच्युअल फंड मध्ये तर आहे, ठीक आहे. टाइम पिरियड, आता टाइम पिरियड आपल्या अमाऊंटवर डिपेंड असेल की समजा आपण 10 लाख इन्व्हेस्ट केले, ठीक आहे, आता इथे 6 वर्ष लिहिलेलं आहे, म्हणजे 6 वर्ष तर आपण 20-20 हजार काढू शकतो, तर आपली अमाऊंट होते 14,40,000. आपण तर 10 लाख इन्व्हेस्ट केलेत, मग विड्रॉल अमाऊंट 14,40,000 कशी झाली, तर इंटरेस्ट व्याज त्याच्यामध्ये आलेला आहे, राईट. त्यानुसार आपण 10 लाखाचे पुढच्या 6-6.5 वर्षामध्ये किती अमाऊंट झाली, 14,40,000 प्लस 71,000 उरतायत अजून, है ना. सो आपले जे 10 लाख होते ते जवळपास आपण जर इथे राऊंड फिगर घेतलं 15 लाखाच्या जवळ झाले, म्हणजे 50%चं रिटर्न 6 वर्षाच्या कालावधीमध्ये 15% झालेलं आहे. म्हणजे 10 लाख टाकले होते पण आपल्याला त्याच्यावर इंटरेस्ट पण भेटलं आणि आपण महिन्याला Systematic Withdrawal पण करतोय, दोन्ही झालं. आपल्याला आपली मंथली इन्कम म्हणजे पेमेंट सारखं भेटलेलं आहे आणि एक्स्ट्रा 5 लाखचा फायदा झालेला आहे 6 वर्षामध्ये. 50% आपल्याला काही बँक सेव्हिंग मध्ये देणार नाहीये, एफडी मध्ये पण देणार नाही एवढे, राईट. यानुसार SWP याच्यामध्ये झालेला आहे. आता याच्यात आपल्याला समजा 30% भेटले, 40%, प्रत्येक फंड नुसार पण आपण हे करू शकतो, ठीक आहे. तर यानुसार आपल्याला SWP प्लॅनचा आपण यूज करू शकता. कोणाला SWP plan हा समजलाय नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि यात जे आहे हा जो प्लॅन आहे आपण पुन्हा चेक करू शकता कॅल्क्युलेटरवर जाऊन की आपण किती इन्व्हेस्ट केलं, किती महिन्याला काढले, पर्सेंटेज नुसार आपण नॉर्मली 12 ते 15% एक्सपेक्ट करू शकतो, है ना. आणि त्यानुसार मग आपण किती वर्ष काढू शकतो हे पण तुम्ही याच्यामध्ये कॅल्क्युलेट करू शकता तुमच्या फंडनुसार, ठीक आहे. सो SWP मध्ये मार्केट म्हणजे मार्केट समजा शॉर्ट टर्म मध्ये जसं आता सध्या मार्केट डाऊन आलेलं होतं मागे, तर शॉर्ट टर्मचा तेवढा याच्यामध्ये काय होत नाही, कोणताही त्याच्यावर फरक पडत नाही, राईट. सो SWP plan मध्ये SIP मध्ये आपण इन्व्हेस्ट करतो आणि SWP याच्यात विड्रॉल करतो आणि सगळ्यात जास्त बेनिफिशियल रिटायरमेंट मेंबरसाठी आहे, ठीक आहे. तर याच्यामध्ये जे आहे आपल्याला रेग्युलर महिन्याला इन्कम पण भेटते आपल्या इन्व्हेस्टमेंट मधून, प्लस व्याज वाढत पण जातं बाकीच्या अमाऊंटवर. सो ही जी कन्सेप्ट आहे SWP कुणाला समजली नक्की सांगा. जर याचा लाईव्ह आपल्याला व्हिडिओ हवा असेल की SWP कसा अप्लाय करायचा, ठीक आहे, तर ते सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त जर कमेंट आले या व्हिडिओच्या खाली आणि जर ह्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज आले तर नक्कीच आपण पुढच्या काही दिवसामध्ये SWP कसा करायचा लाईव्ह मध्ये त्याचा पण व्हिडिओ घेऊन येऊ. पण त्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रांना, ठीक आहे. तर त्यानंतर मग आपण जर समजा जास्त कमेंट आल्या, लाईक आल्या तर नक्कीच SWP जे लाईव्ह मध्ये कसं करायचं नक्कीच आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवूया. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकरच अशाच इन्फॉर्मेटिव्ह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.